नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि pranjalicreation या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज मी श्री विठ्ठलाचे भावस्पर्शी असे एक भजन सादर करत आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. असेच नवनवीन भजने ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.
जोंधळ्याच्या भाकरीला चव लय न्यारी, जोंधळ्याच्या भाकरीला चव लय न्यारी, जोंधळ्याच्या भाकरीला चव लय न्यारी. पंढरीचा राणा येतो, पंढरीचा राणा येतो, जनाईच्या घरी श्रीहरी. जोंधळ्याच्या भाकरीला चव लय न्यारी, जोंधळ्याच्या भाकरीला चव लय न्यारी, जोंधळ्याच्या भाकरीला चव लय न्यारी. भक्तावरी भाळला पंढरीचा राणा, भक्तावरी भाळला पंढरीचा राणा, शिवारात पिकवितो मोतियाचा दाणा, शिवारात पिकवितो मोतियाचा दाणा. मोतियाचे दाणे भरले, मोतियाचे दाणे भरले, कंसा कंसावरी श्रीहरी. जोंधळ्याच्या भाकरीला चव लय न्यारी, जोंधळ्याच्या भाकरीला चव लय न्यारी, जोंधळ्याच्या भाकरीला चव लय न्यारी. जनाईच्या जात्यावरी गाऊनिया गाणी, जनाईच्या जात्यावरी गाऊनिया गाणी, पांडुरंग गेले बाई वेचावया शेणी, पांडुरंग गेले बाई वेचावया शेणी. जणी म्हणे देवा आता, जणी म्हणे देवा आता, काय वाढू न्यारी श्रीहरी. जोंधळ्याच्या भाकरीला चव लय न्यारी, जोंधळ्याच्या भाकरीला चव लय न्यारी, जोंधळ्याच्या भाकरीला चव लय न्यारी.
धन्यवाद.